नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत श्रावण महिना असणार आहे. यंदा श्रावणी चार सोमवार आलेले आहे. चार सोमवार आपल्याला यावर्षी मिळणार आहेत. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला हे एक फूल कोठे दिसले तर ते घरी घेऊन यायचं आहे. श्रावण महिना संपण्याआधी जर तुम्हाला हे फूल कुठे मिळालं तर तुमची कट कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे, इच्छा जी आहे तर ती पूर्ण होऊ शकते. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चहूबाजूने पैशाचा ओघ वाढेल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर असा हा उपाय आपल्याला अशा प्रकारे करायचा आहे. जे फूल आहे तर ते आपल्याला घरी आणायचं आहे. ते फूल नेमकं कोणतं आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे, तो श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणी सोमवारी हा उपाय केला तर उत्तमच आहे. जर श्रावणी सोमवारी शक्य नसेल तर श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. त्यामुळे तुमच्या वेळेनुसार हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. परंतु श्रावणी सोमवार हा उपाय करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न तुम्ही करू शकता, कारण की श्रावणी सोमवारच्या दिवशी शिवतत्व हे जागृत स्वरूपामध्ये असतं. त्यामुळे केलेल्या सेवेचं, उपायाचं फळ तुम्हाला शीघ्र मिळतं. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणी सोमवारीच तुम्ही हा उपाय करा. जर शक्य नसेल तर श्रावणातील कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात आधी तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे ते आपण जाणून घेऊयात. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील, शारीरिक असतील, मानसिक असतील, आर्थिक समस्या असतील. तर तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केले तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, तुमची कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. घरामध्ये आलेला पैसा या न त्या कारणाने बाहेर निघून जातो, तो फार काळ टिकत नाही. घरामध्ये आजारपण वाढलेले आहेत. घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडते. आजारपणामध्येच तुमच्या घरामध्ये आलेला जो पैसा आहे तर तो महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण भासू लागते. तर पैशाची चणचण ही कायम असते. मग तुमच्या गरजा भागवण्यासाठी तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर जो आहे तो तर तो वाढतच जातो. त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही केल्यास सापडत नाही. याशिवाय तुमची तुम्ही घराचं कर्ज घेतलं असेल आणि ते लवकरात लवकर तुम्हाला फेडायचं असेल तर तुम्ही तुम्ही गाडी घेतली असेल त्याचे तुम्हाला हप्ते भरायचे असतील, त्यातून देखील तुम्हाला लवकरात लवकर बाहेर पडायचं असेल तर हा उपाय केल्याने लगेचच तुमच्या आयुष्यातून सर्व कर्ज किंवा आर्थिक समस्या जातीलच असं नाही, परंतु हा उपाय केल्यामुळे कष्टासोबत मेहनतीसोबत महादेवाचे आशीर्वाद देखील मिळावे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्यावरती असावा, कारण की लक्ष्मी ही चंचल आहे. तिला घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावे लागतात. त्यामुळे देखील घरामध्ये खूप फरक जाणवतो. बऱ्याच जणांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या घरातील उपवर मुलं मुली असतात, त्यांच्या विवाहामध्ये सतत काही ना काही अडथळे येत असतात. त्यांचे विवाहाचे योग जुळून येण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यातल्या त्यासाठी आपल्याला एक फूल घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे फूल कोणते आहे तर ते फूल जे आहे तर ते म्हणजे गोकर्णाचे फूल. गोकर्णाचे फुलाला वास्तुशास्त्रामध्ये सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत सुद्धा केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. घरामध्ये गोकर्ण लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. शिवाय गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत होतो आणि सदस्यांचे मन स्थिर राहते असे देखील मानले जातं. घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. घरामध्ये गोकर्ण लावणे खूप शुभ असते, त्यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात. त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. एवढं महत्त्व गोकर्णाच्या फुलाला आहे. म्हणूनच श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला गोकर्णाचे हे एक फुल घरी घेऊन यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये गोकर्णाचा वेल असेल तर उत्तमच आहे. घरातच तुमच्या गोकर्णाची फुलं आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज भासणार नाही. तुमच्या समस्येनुसार तुम्हाला हा गोकर्णाच्या फुलाचा उपाय करायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तीन उपाय शेअर करणार आहे.
तीनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. तर सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. जर कर्जबाजारीपणा खूप वाढत असेल, पैशाच्या समस्या कायम तुमच्या घरामध्ये असतील तर मग तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. त्यामुळे घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकून राहतो. घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते, कारण की लक्ष्मी ही चंचल असते, ती एका ठिकाणी कधीच राहत नाही. मग तिला घरामध्ये टिकून ठेवायचं असेल तर मग हे जे काही उपाय आहे काही विशिष्ट तिथींवरती नक्कीच करून बघावेत. त्यासाठी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे गोकर्णाचे फूल घ्यायचं आहे. आता सोबतच आपल्याला अजून काही वस्तू देखील लागणार आहेत. त्यासाठी आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या कलशामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. चिमूटभर तीळ सोबत एक चमचाभर कच्चं दूध आपल्याला या कलशामध्ये टाकायचं आहे. आता हा कलश आणि सोबत आपल्याला गोकर्णाची फुलं घेऊन आपल्या घराजवळ एखादं महादेवाचं मंदिर असेल तर तिथे या दोन्ही वस्तू घेऊन जायचं आहे. शक्य असेल तर श्रावणी सोमवारी जा, शक्य नसेल तर श्रावणातील कोणत्याही दिवशी तुम्ही गेला तरी चालेल, परंतु हा उपाय तुम्हाला जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्येच म्हणजे शिव मंदिरामध्येच जाऊन करायचा आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात आधी आपण जे कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि आपण ते गोकर्णाचं फूल घेतलेलं होतं तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करण्याआधी ते थोडंसं तुम्हाला पाण्याने ओलं करायचं आहे आणि त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे या ज्या आर्थिक समस्या तुमच्या तुमच्या घरामध्ये आहे तर त्या नष्ट व्हाव्यात यासाठी तुम्हाला महादेवाचा अतिशय प्रिय मंत्र महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्र जो आहे तर तो तुम्हाला जास्तीत जास्त एकशे आठ वेळा तिथे बसून पठण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही सोळा वेळा पठण केले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला महादेवांना तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा, या उपायामुळे आपल्या आर्थिक समस्या दूर होतात, चहूबाजूने पैशाचा ओघ वाढतो, म्हणजे कष्टाला तर पर्याय नाही, परंतु कुठून ना कुठून तरी तुम्हाला पैसे कमवण्याची संधी मिळत उपलब्ध होते. तर असा हा उपाय आहे. तर आता त्यामध्ये या गोकर्णा गोकर्णाचं फूल अर्पण केलेलं आहे ते आपल्याला उचलून घ्यायचं आहे. त्यानंतर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर मग आपल्याला आपण तिथे धनसंपत्ती म्हणजे पैसे ठेवते तिथे आपल्याला त्या तिजोरीमध्ये हे जे फूल आहे तर ते ठेवायचे आहे. सांगितल्याप्रमाणे गोकर्णाच्या फुलामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे हे फूल आपण महादेवांवरती अर्पण केलेलं होतं, त्यामुळे एवढी सकारात्मकता, एवढी शक्ती त्यामध्ये आलेली असते. त्यामुळे घरामध्ये आर्थिक समस्या आहे तर त्या हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात होते. त्यानंतर दुसरा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो घरामध्ये जर खूप आजारपण वाढलेले असतील, बघा घरामध्ये एखादी वयोवृद्ध व्यक्ती असेल किंवा तरुण व्यक्ती असेल, ती खूप आजारी सारखी पडत असेल, आजारपण काही केल्या दूर होत नाही, मग अशा वेळेस आपण सगळे प्रयत्न करून थकलेला असतो, पण आपल्या प्रयत्नासोबतच जर महादेवाचे आशीर्वाद आपल्याला मिळाले तर आपलं आजारपण देखील दूर होऊ शकतं. बऱ्याचदा दवाखाना करून देखील गुण येत नाहीत. अशा वेळेस आपण विशिष्ट तिथींवरती उपाय केले आणि त्यातल्या त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये महादेवासमोर जर हा आपण उपाय केला तर नक्कीच महादेवाचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. आता श्रावण सोमवारी आपल्याला काय करायचं आहे, निळ्या रंगाचे हे एक गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे. जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सोबत आपल्याला एक कलश भरून पाणी देखील घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग हा जो उपाय आहे तर तो आजारी व्यक्तीने केला तरीही चालेल, परंतु आजारी व्यक्तीकडून हा उपाय करणे शक्य नसेल तर त्या त्यांच्या वतीने घरातील कोणत्याही एका सदस्याने हा उपाय केला तरी देखील चालेल. पहा, सगळ्यात आधी आपल्याला जो कलश भरून पाणी नेलेलं होतं ते शिवलिंगावरती अर्पण करायचं. त्यानंतर गोकर्णाचं फूल शिवलिंगावरती ठेवायचं आहे. तिथे बसून तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा सोळा वेळा जप करायचा आहे. जी आजारी व्यक्ती असेल तर ती जर सोबत असली तर तिने देखील हा जप केला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण केलेले हे गोकर्णाचं फूल आपल्याला उचलायचं आहे, घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर मग आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला हे फूल जे आहे तर ते ठेवायचे. स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये गोकर्णाचं फूल बांधून ठेवू शकता. त्यामुळे घरामध्ये आजारी असलेली पण शारीरिक व्याधी हळूहळू नष्ट होऊ लागतात. धन्यवाद.